पौलाचं इफिसकरास पत्र अध्याय तीन वचन बारा, त्या प्रभूच्या ठाई आपल्याला त्याच्यावरील विश्वासाने धैर्य व भरवसापूर्वक प्रवेश ही मिळाली आहेत. Hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, माणूस जेव्हा पाप करतो तेव्हा तो देवाविरुद्ध वागतो आणि एकदा का आपण देवाविरुद्ध गेलो की आपला देवाशी संबंध तुटतो आणि एकदा आपला देवाशी संबंध तुटला की आपल्यामध्ये जीवन राहत नाही, आपण मरणाची वाट चालू लागतो आणि या मरणाच्या वाटेवरती अंधार असतो, दुःख असतं, वेदना असतात आणि संपूर्णपणे निराशा असते. आणि अशा ह्या वाटेवरती माणूस क्षणाक्षणाला खचत जातो, त्याला आशा कुठे दिसत नाही. हा एक प्रवास मनुष्य चालत आहे ज्या वाटेवर फक्त दुःख आहे, फक्त दुःख आहे, निराशा आहे, अज्ञान आहे, वेदना आहेत, अश्रू आहेत. अशी वाट मानव चालू लागतो आणि ह्या वाटेवरती तो पूर्णपणे खचून जातो. एकदा परमेश्वराशी आपला संबंध तुटला की आपल्यामध्ये जीवन संचारत नाही, आपण मरून जातो. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, अशा ह्या आपल्या जीवनामध्ये, मानवी जीवनामध्ये जर आपण परत फिरलो नाही किंवा जर देवाने आपल्याला जीवन दिलं नाही तर आपल्याला कोणतीच आशा नाही. देवाने स्वतःहून पुढाकार घेतला आणि देवाने स्वतःहून त्याच्या पुत्राला या जगात पाठवलं अशासाठी की मानव जातीला परत फिरवावं, मानव जातीला माघारे बोलवावं, मानव जातीला पुन्हा एकदा जीवन द्यावं. जी मानव जात जीवन हरवून बसलेली आहे त्या मानव जातीला पुन्हा एकदा जीवन द्यावं म्हणून देवाने त्याचा एकुलता एक पुत्र येशू याला जगात पाठवलं. म्हणून वचन असं म्हणतं की प्रभूच्या ठाई, त्याच्या ठाई, त्याच्या ठाई जीवन आहे, तो जीवनाचा उगम आहे. प्रभूच्या ठाई जीवन आहे. नक्की काय होतं, एक बाई घर सोडताना आपल्या मुलाला सांगते, बाळा मी स्वयंपाकघरामध्ये थोडासा खाऊ ठेवलेला आहे, तो तुझ्या बहिणीसाठी आहे, तू खाऊ नकोस. हा, तू खाऊ नकोस, तो तुझ्या बहिणीसाठी आहे, ताईसाठी आहे, तू खाऊ नकोस. आणि मग ती आई मुल बाई घर सोडून जाते. संध्याकाळी ती कामावर येते तेव्हा बघते तर तिकडे खाऊ नाही आहे. मग ती मुलीला विचारते, सुशीला तू खाल्लंस का ग? ती म्हणते, नाही आई, मला माहीत नाही.
मग ती तिला समजतं की हे माझ्या मुलाचंच काम आहे. मग ती हाक मारते, संजय, संजय. संजयचा आवाज नाही. कुठे गेला संजय? संजय येत नाही. एवढे एव्हाना तिला कळतं की हा खाऊ संजयनेच खाल्लेला आहे. पण संजय आवाज देत नाही, संजय हा म्हणत नाही. ती जोराने ओरडते, संजय, संजय कुठे आहे? बऱ्याच वेळाने तिच्या लक्षात येतं की संजय कुठेतरी लपलेला आहे. हे संजय, तू इकडे इकडे काय तू असं करतो? खाऊ तू खाल्लास का? हो मी खाल्ला, हो मी खाल्ला. का बरं संजय आईच्या नजरेला नजर देत नाही? का देत नाही? अपराधीपणाची भावना असते. आईने मला सांगितलं होतं, हा खाऊ तुझ्या ताईचा आहे, तू खाऊ नकोस, त्याला लागू नकोस. आणि मी तो खाऊ खाल्ला. मी आईचं ऐकलं नाही, मी आईच्या आज्ञेविरुद्ध गेलो. आता आईला तोंड कसं देऊ? नजरेला नजर लावू शकत नाही. तीच अवस्था आज माणसाची झालेली आहे. देवाने सांगितलं चोरी करू नको, आम्ही चोरी करतो. देवाने सांगितलं खोटं बोलू नको, आम्ही खोटं बोलतो. देवाने सांगितलं लाच घेऊ नको, आम्ही लाच घेतो. देवाने सांगितलं लाच देऊ नको, आम्ही लाच देतो. देवाने सांगितलं शिव्या देऊ नको, आम्ही शिव्या देतो. देवाने सांगितलं कोणाला फसवू नको, आम्ही दुसऱ्यांना फसवतो. आम्ही ही पापं करतो म्हणजे देवाचं ऐकत नाही, म्हणून देवाच्या नजरेला नजर द्यायची आम्हाला हिंमत नाही. देवाशी आमचा संबंध तुटलेला आहे. आणि एकदा का माणसाचा देवाशी संबंध तुटला तुटला की तो एका वेगळ्या दिशेने प्रवास करत असतो. तो कुणाचा तरी गुलाम होतो, कुणाचा तरी दास होतो, कुणाचा तरी चाकर होतो. आणि कोण तो? सैतान. त्याचा बोलावता धनी वेगळा असतो, त्याचा मार्गदर्शक वेगळा असतो, त्याचा वाटाड्या वेगळा असतो. तो कुणाच्या तरी हु शब्दाप्रमाणे चालतो, कुणाच्या तरी हुकुमाप्रमाणे चालतो, कुणीतरी त्याला चालवत असतो. आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून सैतान, अंधाराच्या जगाचा अधिपती, ह्या जगामधील देवाचा आणि माणसाचा वैरी, सर्व दुष्टतेचा उगम. पुष्कळ लोकांना कल्पना नसते की जगामध्ये सैतान आहे. काही वाईट झालं की लोक म्हणतात देवाने केलं, पण देव कधीही कुणाचं वाईट करत नाही.
हालेलुया. देव कधीही कुणाचं वाईट करत नाही. देव चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, अनंत चांगला आहे. पण या जगामध्ये, या विश्वामध्ये एक शक्ती आहे आणि ती शक्ती सैतानी आहे. त्या शक्तीला नाव आहे, कारण तो पूर्वी देवदूत होता, सर्व देवदूतांचा तो प्रमुख होता आणि मग त्याचं पतन झालं, तो देवाविरुद्ध गेला, त्याने देवाविरुद्ध बंड पुकारलं. त्याचं नाव आहे लुसिफर. हा सैतान जो आहे तो अशा लोकांचा वाटाड्या असतो. तो त्यांना शिकवतो, अनेक गोष्टी तो शिकवतो, केवढ्या गोष्टी शिकवतो. एखादा माणूस माझ्यासमोर येतो आणि उभा राहतो, म्हटलं काय आजार आहे? तो म्हणतो डायबिटीज आहे. म्हटलं ठीक आहे, डोळे बंद कर, मी प्रार्थना करतो. पण तो म्हणतो डॉक्टरने सांगितलं डायबिटीज कधीच बरा होत नाही. आता हे तुला मी विचारलं का? हे तुला मी विचारलं का? मी तुला एवढंच बोललो, डोळे बंद कर, हात जोड. तर तो मला सांगतो डॉक्टरने मला सांगितलं की डायबिटीज कधीच बरा होत नाही. असं तो का बोलतो? तो मला का सांगतो? तुम्हाला समजलं का सांगतो? त्याला त्याच्या गुरुने शिकवलं आहे. त्याचा गुरु डॉक्टर नाही, त्याचा गुरु लुसिफर आहे, सैतान आहे. त्याने शिकवलेलं आहे. काय शिकवलेलं आहे? डायबिटीस कधीच बरा होत नाही. ते त्या तो त्याच्या गुरुची शिकवण मला सांगतो, पण त्याला कल्पना नाही माझ्या गुरुची शिकवण वेगळी आहे. माझ्या गुरुने मला शिकवलेलं आहे की देवासाठी कोणतीच समस्या मोठी नाही, कोणताच आजार मोठा नाही. पण ह्याच्या डोक्यामध्ये आहे की डायबिटीस कधीच बरा होत नाही. मी त्याला विचारलं का? नाही विचारलं. तो स्वतःहून मला सांगतो डायबिटीस कधी बरा होत नाही. मी त्याला एवढंच सांगितलं, डोळे बंद कर, हात जोड, बस. तर तो मला म्हणतो डॉक्टरने मला सांगितलं डायबिटीस कधीच बरा होत नाही. एकदा का माणसाने देवाचा हात सोडला की सैतान त्याचा गुरु असतो, सैतान त्याचा मार्गदर्शक असतो. आणि ह्या वाटेवर कोणती स्टेशनं लागतात? आपण विरारवरनं चर्चेकडे जात असलो की मग कोणती स्टेशनं लागतात? नालासोपारा, वसई स्टेशन, नायगाव, मीरा रोड, दहिसर, बोरिवली. तशी या अंधार वाटेवरची स्टेशनं कोणती? निराशा. आज जगामध्ये काय आहे? निराशा आहे. जीवन जगावंसं वाटत नाही.
काही इच्छा उरलेली नाही जीवन जगायची. कधी जीवन संपलं तर हरकत नाही असं वाटतं. उद्याची उत्सुकता नाही आहे. निराशा हे अतिशय महत्वाचं स्टेशन आहे अंधार वाटेवरचं. आणि मग दुःख, दुःखाला सीमा नाही. निराशा, दुःख, आजार, आणि मग काही लोक म्हणतात बेकारी. मला पटत नाही, पण बेकारी आहे. बेकारी का आहे? काही लोक कुठे कामाला टिकतच नाहीत, ते बेकार न राहणार तर काय करणार? बेकारी हा तसा बंडल प्रॉब्लेम आहे, खरा प्रॉब्लेम नाही आहे, पण आहे बेकारी. आणि मग कर्जबाजारीपणा. ही जी ही जी वाट आज चालत आहे उभी मानव जात, पण परमेश्वराने याच्यावर तोडगा काढलेला आहे, इलाज दिलेला आहे. त्यांनी त्याचा पुत्र दोन हजार वर्षांपूर्वी ह्या जगात पाठवला. अशासाठी पाठवला की माणसं माघारी परत यावीत आणि देवाकडे परत यावीत आणि त्यांना जीवन मिळावं. आता देवाच्या मार्गाने जर कोणी गेला तर त्या ठिकाणी कोणती स्टेशन लागतात? नंबर वन, आरोग्य, आनंद. किती लोक आनंद हम-, हरवून बसले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावर हसू नाही आहे. आणि मग शांती, किती लोकांकडे आज शांती नाही आहे. पण जो येशूला अनुसरतो त्याच्या अंतःकरणात शांती असली पाहिजे. माझ्या प्रिय भावांनो बहिणींनो, जगामध्ये शांती नाही आहे, शांती शिल्लक राहिलेली नाही आहे. पण जो येशूला अनुसरतो त्याच्या वाटेवर शांती असते. आणि पौल ह्या सगळ्या गोष्टी दोन शब्दामध्ये मांडतोय, धैर्य आणि भरवसापूर्वक प्रवेश. धैर्य हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही म्हणा आनंद शब्द महत्वाचा नाही का, शांती शब्द महत्वाचा नाही का, विकास शब्द महत्वाचा नाही का, जे तुम्हाला मी आता सांगितलं. पण पौल देवाच्या महान ज्ञानाने भरलेला होता, तो धैर्य शब्द वापरत आहे. त्याचा अर्थ समजून घ्या. जेव्हा माणूस देवापासून दूर जातो तेव्हा त्याचा धीर खचून जातो. काही लोक हा शब्द वापरतात, मनाने तुटून जातो, म्हणजे इंग्रजीचं भाषांतर आहे ते, ब्रेक्स, ब्रेक होतो तो, तुटून जातो म्हणण्यापेक्षा खचून जातो, खलास होतो तो, त्याला हिंमत राहत नाही. हिंमत नावाची चीज नाही आहे. संजय आईसमोर येत नाही, संजयला आईसमोर यायची हिंमत नाही, कारण त्यांनी आई विरुद्ध अपराध केलेला आहे. त्याचप्रमाणे तुम्हा माणसाला देवासमोर यायची हिंमत नाही आहे, धैर्य नाही आहे, देवासमोर येण्याची हिंमत नाही आहे, आपला त्याचा संबंध नाही राहिला.
पौल म्हणतो की दोन गोष्टी येशूमुळे आम्हाला मिळाल्या. धैर्य मिळालं, देवासमोर यायचं धैर्य मिळालं, आणि दुसरा दुसरी गोष्ट तो म्हणतो भरवसापूर्वक प्रवेश. मी त्याचं स्पष्टीकरण देणार आहे. त्याच्या अगोदर सांगतो धैर्य कसं मिळालं. येशूच्या ठाई आणि येशूवरील विश्वासाने. येशूवर जेव्हा आम्ही विश्वास ठेवतो तेव्हा आम्हाला पापांची क्षमा मिळते, कारण आमच्या पापांची शिक्षा येशूने स्वदेहावर घेतलेली आहे. तो मारला गेला आमच्यासाठी, त्याने फटके खाल्ले आमच्यासाठी, त्याने रक्त सांडलं आमच्यासाठी, त्याचे हाल हाल झाले आमच्यासाठी. त्याने स्वतः एकही पाप केलं नव्हतं, पण आमच्या पापाचा भार त्याने स्वतःच्या देहावर वाहिला. तो अवजड क्रूस आमच्या पापाचा भार होता आणि तो त्याने वाहिलेला आहे. आणि म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना पापांची क्षमा मिळते. एकदा पापांची आम्हाला क्षमा मिळाली की आम्ही देवासमोर उभे राहू शकतो, कारण देवाच्या विरुद्ध आम्ही केलेलं आहे त्याची आम्हाला माफी मिळायला पाहिजे, आम्हाला क्षमा मिळायला पाहिजे. एकदा का देवाने आम्हाला पापांची क्षमा केली की देवासमोर आम्ही उभे राहू शकतो. येशूमुळे आपल्याला पापांची क्षमा मिळते आणि म्हणून येशूमुळे आपल्याला धैर्य मिळतं. देवासमोर येण्याचं धैर्य, देवासमोर येण्याचं धाडस, देवासमोर येण्याची हिंमत आम्हाला येशूमुळे मिळते, कारण आम्हाला पापांची क्षमा मिळते. आणि भरवसापूर्वक प्रवेश, प्रवेश कुठे तो सांगत नाही, प्रवेश देवाच्या राज्यात. With whole confidence, with total confidence, पूर्ण भरोसा. मी जर येशूवर विश्वास ठेवतो तर मला माझ्या पापांची क्षमा मिळालेली आहे, आणि मला जर पापांची क्षमा मिळालेली आहे तर मी देवाच्या राज्यात प्रवेश करू शकतो. म्हणून कधी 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 एखादा प्रश्न असा विचारला जातो की ब्रदर, एखादा मनुष्य चांगला आहे पण तो येशूवर विश्वास ठेवत नाही तर तो स्वर्गात जाईल का? तर मी त्याला उत्तर असं देतो, जो येशूवर विश्वास ठेवतो तो भरवसापूर्वक खात्रीने स्वर्गात जातो. बाकी जगामध्ये पुष्कळ चांगली माणसं आहेत, त्यांचं काय करायचं ते देव बघेल. पण कधी कधी माणसं बाहेरून चांगली भासतात, आतून तशी नसतात, त्यांचा न्याय देव करणार. मला जर कोणी असा प्रश्न विचारला, ब्रदर एक खुनी माणूस आहे, अस्सल मवाली आहे, अस्सल गुंड आहे, तो जर येशूकडे आला आणि त्याने येशूवर विश्वास ठेवला तर तो स्वर्गात जाईल का? शंभर टक्के जाईल.
कारण येशूवर विश्वास ठेवल्यामुळे त्याला पापांची क्षमा मिळते. पापांची क्षमा मिळाली की आमचा स्वर्गात जायचा मार्ग मोकळा आहे. येशूवर विश्वास ठेवल्यामुळे आम्हाला धैर्य, धैर्य म्हणजे देवासमोर यायचं धैर्य, आणि भरवसापूर्वक प्रवेश, प्रवेश म्हणजे देवाच्या राज्यात प्रवेश, या दोन गोष्टी मिळाल्या. हालेलुया. आता मी तुम्हाला म्हणालो की येशूवर विश्वास ठेवल्यामुळे आम्हाला आनंद मिळतो, शांती मिळते. हे सगळं मी माझ्या भाषेत सांगितलं, पण पौल सांगत आहे, दोनच शब्द वापरत आहे तो, धैर्य, हिम्मत. हिम्मत कसली? देवासमोर यायची, आणि भरवसापूर्वक प्रवेश, खात्रीने आम्ही स्वर्गात जाणार. हालेलुया. खात्रीने, निष्पाप आहोत म्हणून नाही. निष्पाप असा एकच होता, देवाचा पुत्र येशू. निष्पाप आहोत म्हणून नाही, पण नीतिमान आहोत म्हणून. बायबलमध्ये अशा लोकांना नीतिमान शब्द वापरलेला आहे. ज्यांना येशूच्या नावाने पापांची क्षमा मिळते ते लोक नीतिमान आहेत. म्हणजे देव त्यांना नीतिमान ठरवतो. देवाच्या हिशोबी ते नीतिमान आहेत, देवाच्या दृष्टीने ते नीतिमान आहेत, कारण त्यांच्या पापांची क्षमा त्यांना मिळालेली आहे येशूच्या नावाने. हालेलुया. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, त्या प्रभूच्या ठाई त्याच्यावरील विश्वासाने आपल्याला धैर्य व भर व भरवसापूर्वक प्रवेश ही मिळाली आहेत. ह्या दोन गोष्टी मिळालेल्या आहेत. हालेलुया. पण पण मानवजात जी आज वाट चालत आहे ती वाट परमेश्वराला पाठ फिरवून आहे. आणि परमेश्वराला पाठ फिरवून जी वाट आज मानवजात चालत आहे ती अंधार वाट आहे, ती नरक वाट आहे. त्या वाटेवरती केवळ काळोख आहे. काळोख कशाचं प्रतीक आहे? दुःख, वेदना, निराशा, अज्ञान, भांडण, या सगळ्या गोष्टी त्या अंधार वाटेवरती आहेत. आणि त्या अंधार वाटेचा मार्गदर्शक खुद्द सैतान आहे. त्यांनी अनेक तऱ्हेच्या चुकीच्या गोष्टी शिकवलेल्या आहेत. हिंदीमध्ये जहरी म्हणतात, मराठीमध्ये आपण विषारी म्हणतो. त्यांनी हजार प्रकारच्या विषारी शिकवणी या जगामध्ये पेरलेल्या आहेत, पेरलेल्या आहेत अशा.
अंधार वाटेचं सगळंच वाईट आहे. दुःख, वेदना, भांडणं. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, अंधार वाट म्हणजे देवाला पाठ फिरवणं. जेव्हा माणूस सूर्याला पाठ फिरवतो आणि चालू लागतो तेव्हा त्याची सावली त्याच्या समोर पडते आणि जसा तो पुढे जातो तशी सावली मोठी होते. पण जेव्हा माणूस सूर्याच्या दिशेने जातो तेव्हा त्याची सावली त्याच्या पाठीमागे पडते आणि जसा तो जवळ जातो तशी सावली बारीक होत जाते. परमेश्वराला पाठ फिरून जेव्हा आपण चालू लागतो तेव्हा आपल्या पापांची सावली आपल्या समोर असते आणि जसं आपण लांब जातो देवापासून तशी ही सावली मोठी होते, पापांची संख्या वाढते, प्रमाण वाढतं. जेव्हा आपण देवाजवळ येतो, सूर्याजवळ येतो, आपल्या पापांची सावली मागे पडते, कारण आपण देवाकडे पाहतो. आणि जसे जे आपण सूर्याच्या जवळ जातो, देवाच्या जवळ जातो, पाप कमी कमी होत जातात, पापांची संख्या कमी होते. आज माणूस परमेश्वराला पाठ फिरवून चालत आहे आणि म्हणून त्याच्या पापांची संख्या वाढलेली आहे, प्रमाण वाढलेलं आहे, क्रूरता वाढलेली आहे, निर्दयपणा वाढलेला आहे, दुष्टता वाढलेली आहे, कावेबाजी वाढलेली आहे. ही सगळी अंधार वाटेवरची स्टेशन आहेत. साधारणपणे दादर सोडलं की आपल्याला चर्चगेटचे वेध लागतात. दादरच्या पुढे गेलो की आपल्याला वाटतं की आपण चर्चगेटच्या जवळ आलो. त्याप्रमाणे आज जगाची स्थिती आहे, त्याच्यावरून समजतं की शेवट जवळ आलेला आहे. ही ही गाडी आता फार जवळ आलेली आहे, शेवटच्या स्टेशनला पोहोचेल आता गाडी लवकर. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, असा हा माणूस माणूस आज निराशेच्या वाटेवर आहे, सैतानाच्या मार्गदर्शनाखाली. पण येशूने काय केलं? येशूने माणसाला परत बोलावलं, परत ये, परत ये, परत ये. आणि जेव्हा माणूस येशूचा स्वीकार करतो तो उलटा चालायला लागतो. बघा कसं असतं ते. हा इकडे परमेश्वर आहे आणि माणूस आज असा चालतो. आणि येशू म्हणतो, येशू तिकडे उभा आहे, परत ये, परत ये म्हटल्यानंतर हालेलुया, तो परत बोलवण्यासाठी आलेला आहे. जी वाट तू चालतोयस नरकाची वाट आहे, दुःखाची वाट आहे, यातना आणि वेदना संपणार नाहीत अशी ती वाट आहे. परत फिर, देवाकडे परत ये. त्या प्रभूच्या ठाई त्याच्यावरील विश्वासाने धैर्य व भरवसापूर्वक प्रवेश ही मिळाली आहे.
येशूच्या द्वारे आपल्याला देवासमोर येता येतं. आपल्याला खात्री आहे की तो आपल्याला देणार, आपण मागणार ते देणार. आपला त्याचा संबंध पुन पुनर्स्थापित होतो. आपण त्याचे पुन्हा एकदा पुत्र आणि कन्या बनतो. तो वेंगेत घेतो, मिठीत घेतो, प्रेमाने कुरवाळतो, त्याच्या प्रेमाचा आपण अनुभव घेतो आणि आपण त्याच्या राज्यामध्ये खात्रीनं प्रवेश करतो. Hallelujah, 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 hallelujah. मानवजात का दुःखी आहे? एकच कारण, देवाशी संबंध तुटलेला आहे. येशूने काय केलं? येशूने आपला परत बोलावलं आणि सांगितलं, पित्याबरोबर ये, पिता वेंगेत घेणार. देव पित्याच्या वेंगेत तो आपल्याला घेऊन जातो. हालेलुया. आणि एकदा का आपण देवाच्या राज्यात प्रवेश केला की आपल्याला सगळं मिळतं. सगळं म्हणजे सगळं म्हणजे सगळं. Hallelujah, hallelujah.